नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी डाळ शेवगा बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. ह्या तीन प्रकारच्या डाळी आहेत, मुगाची डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ. हे तिन्ही डाळी मिक्स करून घेतलेले आहे मी. ती एक वाटी घेतलेली आहे. आता मी ते एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालते आणि स्वच्छ असं धुवून घेते. त्यामध्ये आता पाणी घालूया आणि कुकरची तीन शिट्टी करून घेते मी. मी चार शेवगा घेतलेले आहेत, छानपैकी कट करून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण शेवगा शिजवून घेऊया. एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये शेवगा घालूया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि थोडं शिजवून घेऊया आपण. मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. छानपैकी थोडंसं घोटून घेऊया. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालूया. आता त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे घालूया, एक टोमॅटो बारीक केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया, थोडंसं लसणाची पेस्ट घालूया. छानपैकी परतून घेऊ. आता यामध्ये आपण मसाले घालूया. लाल तिखट एक चमच, पाव चमच हळद, अर्धा चमच धनेपूड, चवीनुसार मीठ, पाव चमच गरम मसाला आणि छानपैकी परतून घेऊया.
आता यामध्ये आपण शेंगा उकडून घेतलेल्या आहेत ते घालूया. दोन मिनटं उकळून घेऊया. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली आहे ती घालूया. छानपैकी फिरवून घेऊया. आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालूया. आता यामध्ये मेथी दाणे पाव चमच घालूया. यामुळे डाळीला खूप छान चव येते. मस्तपैकी आपण आता पाच मिनटं शिजवून घेऊया. मस्त असा आपला डाळ शेवगा तयार आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि आता आपण काढून घेऊया. मस्त असा आपला डाळ शेवगा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.